बसला गेला पाहिजे दादा माधुरी हत्ती ना परत वांतारा मधून भावना दुखलय माधुरी हत्ती हत्ती ना हत्ती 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 काय झालं त्याला वांतारा मध्ये घेऊन गेले कोल्हापूरची कोल्हापूरची हत्ती आहे भावना दुखवली अरे माधुरी हत्तीच माधुरी हत्तीच म्हणलो की त्या माधुरी हत्तीच्या बद्दल सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे आपण संविधान कायद्यानी देश चालवतो सा... तुला आठवत असेल मागं आपल्या आता ही हत्ती त्याच्यामध्ये कायदा सुरू केलंय शेवटी तुम्हाला मला जसा जगण्याचा अधिकार आहे तसा पक्षांनाही जगण्याचा अधिकार आहे आणि प्राण्यांनाही जगण्याचा अधिकार आहे त्या प्रकारे त्या हत्तीचं झालं आणि म्हणून ती गेली बाबा लय शैदला हत्तीचं लागले <laughs> नाही एकदा कुठंतरी हत्तीनेवर बसवतो परंतु तू चांगल्या भावनेला बोलला असेल तो तू प्रेमी असशील म्हणून ती भूमिका मांडली त्याबद्दल तुझं दुमत नाही तुझं अभिनंदन पण मी पण त्याच्या खोलात गेलेलो होतो त्याचकरता जसा बैलगाडा आपण सुरू केली तसा काही मार्ग काढता येतोय का अॅडव्होकेट जनरलला वगैरे बोलून आणि त्याच्यात प्रयत्न करू पण हाती